मोदी शासनाच्या द्वेषपूर्ण भावनेतून व सूडबुद्धीने केलेल्या ईडी कार्यालयाने नॅशनल हेरॉल्डची संपत्ती जप्त करून सोनिया गांधी व राहुल गांधी यांच्या विरोधात ईडी कार्यालयाने कोर्टात चार्जशीट दाखल केलं आहे. तसंच भाजपा सरकारने सन 2014 ते आतापर्यंत केंद्रातील भाजपा सरकारने ज्या केंद्रीय तपास यंत्रणाचा दुरुपयोग करून भाजपाच्या विरोधातील सर्व राजकीय पक्षातील नेत्यांवर सूडबुद्धीने कारवाई केलेली आहे त्याचा निषेध 17 एप्रिल रोजी पनवेल शहर जिल्हा कॉंग्रेस कमिटीच्या वतीने कॉंग्रेस भवन पनवेल येथे करण्यात आला. तसेच केंद्रीय तपास यंत्रणेचा दुरुपयोग थांबवण्याबाबत प्रांत ऑफिस कार्यालय पनवेल येथे निवेदन देण्यात आले. यावेळी पनवेल शहर जिल्हाध्यक्ष सुदाम पाटील, महिला निरीक्षक चंद्रकला नायडू, कार्याध्यक्ष शशिकला सिंग, अरविंद सोनटक्के यांसह अन्य पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.